Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नऱ्हे परिसरातील स्वप्नपूर्ती महिला फाउंडेशनच्या वतीने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून महिलांसाठी विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये गौराई सजावट, रांगोळी डिझाईन तसेच इतर अनेक कौशल्यवर्धक उपक्रमाचे प्रशिक्षण महिलांना देण्यात आले. त्याचबरोबर आधार कार्ड कॅम्पचे आयोजन करून नागरिकांना सोयीसुविधा पुरवण्यात आल्या. या कार्यक्रमास परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ नेहा भूपेंद्र मोरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. आगामी काळात महिलांसाठी आणखी उपक्रम राबवणार असल्याचे त्याप्रसंगी त्यांनी सांगितले. महिलांसाठी सातत्याने उपक्रम राबवल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या कार्याचे विशेष कौतुक उपस्थित महिलांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी सौ सोनाली नायर यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाप्रसंगी स्वप्नपूर्ती महिला फाउंडेशनच्या अध्यक्ष सौ नेहा भूपेंद्र मोरे, सौ अंजली भूषण मोरे, सौ यशस्वी हरीश वैद, सौ सुजाता सतीश वैद, सौ रक्षा हुशारे, सौ नम्रता थोपटे, सौ चित्रा देशमुख, कुमारी निकिता मांढरे, सौ आशा मिंदे, सौ रेखा घोगरे, सौ मोनाली भरत शहा, सौ सुजाता निंबाळकर, सौ रुपाली निंबाळकर आदी मान्यवर महिला उपस्थित होत्या.
नमस्कार, मी कविता प्रवीण बायड. सगळ्यात आधी मी श्री भूपेंद्र मोरे सरांचे आभार मानते, कारण महिलांना ते दर सणांच्या वेळेस कार्यक्रम उपलब्ध करून देतात. आता गौरी गणपती असल्यामुळे गौरायांच्या 12 प्रकारच्या साड्या, वॉशेबल रांगोळी आणि आधार अपडेटचं दरवेळेस ते 100 रुपयामध्ये अपडेटेशन करून देतात. आणि खूप महिलांना जे पण प्रॉब्लेम असतात ते सगळे प्रॉब्लेम आम्ही सरांकडे घेऊन जातो आणि सर ते प्रॉब्लेम महिलांचे सॉल्व करतात. दिवाळीच्या वेळेस फराळ, मसाले, अजून दिवाळीच्या पणत्या वगैरेचे पण फ्रीमध्ये आम्हाला क्लासेस उपलब्ध करून देतात.
नमस्कार, मी हर्षदा राजेंद्र जागते. मी माननीय श्री भूपेंद्रभाऊ मोरे यांच्या इथे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आले होते. आज 15 ऑगस्ट निमित्त त्यांनी 100 रुपयात आधार कार्ड अपडेट ठेवलं आहे. पोस्टामध्ये लवकर आधार कार्ड अपडेट होत नाही, यासाठी ते सतत कॅम्प राबवत असतात. आमच्या इथे त्यांनी कचऱ्याचे, पाण्याचे आणि बऱ्याच महिलांचे जे काही गोष्टी अडल्या होत्या त्या सगळ्या त्यांनी सॉल्व्ह करून दिल्या, यासाठी त्यांचे thank you.
माझं नाव मधुरा आढाव. आज रांगोळी आणि गौरांना साड्या नेसवायचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. भूपेंद्र भाऊंनी हा आयोजित केलेला आहे. ह्याच्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. ते दरवेळेस काही ना काहीतरी वेगळं काहीतरी उपक्रम ठेवतात आणि त्यातून खूप काही शिकायला भेटतं. बरेचसे प्रकार आहेत रांगोळ्यांमध्ये आणि साड्यांमध्ये, ते आज ठेवण्यात आले आहेत.
माझं नाव नेहा भूपेंद्र मोरे.
स्वप्नपूर्ती महिला फाउंडेशनची अध्यक्ष आहे मी आणि आम्ही असे दरवर्षी वेगवेगळे उपक्रम ठेवतो. आज मेन म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना आणि महिलांनी खूप प्रकारे सहभाग घेतलेला आहे, त्यामुळे त्यांचे खूप आभार. आणि गौरायांच्या साड्या आणि रांगोळी हे तर खूप गरजेचं आहे आत्ता, त्यामुळे खूप प्रतिसाद मिळतो आहे आम्हाला. आणि पुन्हा एक
महिलांसाठी विविध उपक्रम घेत आहेत, कोणकोणते उपक्रम चालू आहेत सध्या?
महिलांसाठी पार्लरचे कोर्स, असे मेकअपचे काही ना काहीतरी चालूच असतं आमचं. आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ठेवलेलं आहे गौरायांच्या. आता गौरी गणपती जवळ आलेत, त्यामुळे त्यांना खूप उपयोगी आहे. आणि अजून पुढे काही कार्यक्रम असेल तसे आमच्या ग्रुपतर्फे किंवा कुठल्याही माध्यमातून आम्ही तुम्हाला संपर्क करू आणि तसाच प्रतिसाद द्या.
मॅडम, नुकताच रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला, त्याला ही महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. महिलांची भाऊनी नगरसेवक होणार अशी इच्छा व्यक्त केली, काय बोलाल त्याबद्दल?
हां, रक्षाबंधनाचा पण कार्यक्रम झालेला आहे, त्यामुळे त्यातल्या अर्ध्या निम्म्या महिला तरी आत्ता आलेल्या आहेत आणि अजून साथ देतील महिला आणि बाकीची लोकं पण. आणि त्यांचं काम बघतायत, ते लोकांना आवडते, त्यांच्यापर्यंत पोचलो जातोय आम्ही.
आणि ताई, तुम्हीही सक्रिय होणार आहे का आगामी काळामध्ये?
अजून तरी तसं नक्की नाही आहे, पण वेळ आली किंवा चान्स मिळाला तर नक्की होईल सक्रिय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.